नमस्कार, मी मीना तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण सोडा न वापरता एकदम मऊ आणि जाळीदार अशी भजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे घरगुती बेसन पीठ आहे. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घालून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, म्हणजे कलर चांगला येईल. हळद घातल्यानंतर यामध्ये थोडा जिरा घातलेला आहे, पाव चमचा जिरा घेतलेला आहे एक वाटीला आणि पाव चमचा आपण इथे अजवाईन घालायचं. अजवाईन हातावर कुस्करून घालायचं आहे. आणि यामध्ये आता आपण थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर बनवून घेऊया. तर हे बॅटर बनवताना जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, मीडियम असं बनवायचं आहे. तर आता आपल्याला सोडा वापरायचा नाही, त्यामुळे आपल्याला हे पीठ एकदम छानपैकी फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्यामुळे आपलं पीठ हे एकदम हलकं होईल आणि भजी एकदम मऊ आणि जाळीदार बनतात. तर आता हे पीठ आपण जेव्हा फेटतो, हे पीठ एकाच साईडने फेटायचं आहे, म्हणजेच एकाच दिशेला फेटायचं आहे, चारी बाजूनी मिक्स करायचं नाही. तर बघू शकता किती छान पीठ आपलं तयार झालं. तर आता यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. हिरवी मिरची कापून घालायची आपल्या आवडीप्रमाणे आणि कोथिंबीर भरपूर सारी घालायची आहे. तर यामध्ये मी लाल मिरची पावडर वापरलेली नाही. तर आता हे आपण फक्त हिरव्या मिरचीमध्ये भजी बनवत आहोत. तर आता छानपैकी हे पीठ आपण मिक्स करून घेऊया. तर बघू शकता पीठ आपलं हे छानपैकी मिक्स होत आलेलं आहे. एक साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता पीठ आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि मीठ कमी जास्त हे ह्या वेळेला बघून घ्यायचं. तर आता आपलं पीठ तयार झालेलं आहे आणि एक साईडला तेल गरम झालं आहे, त्यामध्ये थोडंसं पीठ सोडून बघितलं तर एकदम पटकन वरती आलं. तर आपलं तेल पण एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक एक करून भजी सोडून घेऊया. तर जास्त मोठी पण नाही आणि छोटी पण नाही, मीडियम साईजची आपली भजी ही आपण सोडून घेतलेली आहे आणि गॅसची फ्लेम ही मीडियम केलेली आहे. तर भजी सोडून झाल्यानंतर ही आपोआप वरती आलेली आहे आणि खालची साईड व्यवस्थित तळली गेलेली आहे. आता आपण ही पलटी करून घेऊया. तर बघू शकता एकदम छानपैकी आपली भजी इथं बनलेली आहे आणि आपल्याला सोडा वापरायची गरजही पडत नाही. तर आपली भजी ही आपली छानपैकी पलटी करून घेतलेली आहे. आता अशीच ही अलटीपलटी करून सगळीकडून आपण व्यवस्थित तळून घ्यायची आणि एकदम व्यवस्थित तळून झाल्यावर आता आपण ही काढून घेऊया. तर बघू शकता छानपैकी भजी तळली गेलेली आहे. आता हे आपण काढून घेऊया. तर एकदम टेस्टी अशी ही सोडा न वापरता भजी तयार झालेली आहे. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपली ही भजी इथे काढून झालेली आहे. अशी मी सगळी भजी तळून घेतलेली आहे. तर बघू शकता छानपैकी आपली भजी बनलेली आहे. तर आता यातला मी एक पीस तुम्हाला तोडून दाखवते. तर आतमधून एकदम जाळीदार अशी ही भजी तयार होतात. तर बघू शकता छानपैकी आपली भजी इथे तळून झालेली आहे आणि एकदम जाळीदार आहे. तर नक्की करून बघा.